नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा दातकर. तर दहावीमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्याने सुपर फिफ्टी ही नवीन योजना आणलेली आहे की ज्यामध्ये दहावीमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दहावीनंतर नीट जे डबल ईसाठी प्रिपरेशन करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यांमधून पन्नास पन्नास विद्यार्थी सिलेक्ट केल्या जाणार आहे आणि सरकार पूर्ण त्यांचा खर्च करणार आहे नीट जे डबल ई प्रिपरेशन करण्यासाठी दहावी नंतरचे पुढचे जे दोन वर्ष असतील त्या दोन वर्षांमध्ये. तर या योजनेबद्दल पूर्ण माहिती आपण पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवा आणि पुढे हा व्हिडिओ नक्की शेअर कर जा. दरवर्षी दहावीमध्ये विद्यार्थी पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव पर्सेंट दहावी बोर्ड परीक्षेमध्ये मिळवतात आणि त्यांची इच्छा असते की दहावी नंतर नीट किंवा जे डबल ईसाठी प्रिपरेशन करायची आणि डॉक्टर किंवा इंजिनियरसाठी आपण आपलं करिअर बनवायचं. बट त्यांची इच्छा असते, बट त्यांची परिस्थिती तशी नसते, त्यांची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे ते इच्छा त्यांची पूर्ण होत नाही. तर याचा विचार इथं केलेला आहे ते म्हणजेच की माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने, आणि त्यामुळेच असा एक प्रस्ताव तयार केलेला आहे आणि तो राज्य शासनाला पाठवलेला आहे की ज्यामध्ये या विद्यार्थ्यांसाठी विचार करून त्यांच्यासाठी प्रिपरेशन करून देण्यासाठी, त्यांची तयारी करून घेण्यासाठी पूर्ण खर्च खर्च उचलेल असा प्रस्ताव मांडलेला आहे. तर त्या प्रस्तावामध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे पहा. दहावी बोर्ड परीक्षा झाली की तुमची एक परीक्षा घेतल्या जाणार आहे की अशी परीक्षा की जे स्पेशल सुपर फिफ्टी नावाची ही जी योजना आहे या योजनेसाठी, ठीक आहे. आणि महत्त्वाचं, जे विद्यार्थी सायन्सला जातील, ज्यांना नीट जे डबल ची प्रिपरेशन करायची आहे ते विद्यार्थी परीक्षा देतील, ठीक आहे. असे विद्यार्थीच ते घेतील की ज्यांचं उत्पन्न, कौटुंबिक उत्पन्न दोन लाखापेक्षा कमी आहे, म्हणजे ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही आहे बाबा पुढे शिकवण्याची, ठीक आहे, ज्यांचं उत्पन्न दोन लाखापेक्षा कमी आहे, ठीक आहे. आता ही परीक्षा घेतल्यानंतर सुपर फिफ्टी योजनेसाठी जेव्हा तुमची दहावीची बोर्ड परीक्षा होईल त्याच्यानंतर, तर याच्यामधून जे मेरिट असणार आहे या परीक्षेमधून जे ज्यांना जास्त मार्क्स मिळतील त्यांचा मेरिट बनवतील, प्रत्येक जिल्ह्यावाईज असणार आहे आणि त्या प्रत्येक जिल्ह्यामधून म्हणजे महाराष्ट्रामधून जेवढे जिल्हे आहेत प्रत्येक जिल्ह्यामधून पन्नास पन्नास विद्यार्थी सिलेक्ट केल्या जाणार आहेत या योजनेसाठी, ठीक आहे. आता ज्या विद्यार्थ्यांना नीट आणि जे डबल साठी प्रिपरेशन करायचे आहे, ज्यांना नीटसाठी प्रिपरेशन करायचे आहे त्यांना नीटचा पूर्ण खर्च सरकार उचलेल. ज्यांना जे डबल साठी प्रिपरेशन करायचे आहे, जे विद्यार्थी या योजनेमध्ये सिलेक्ट होतील त्यांचा जे डबल चा पूर्ण खर्च सरकार उचलणार आहे. त्यानंतर ज्यांना जे डबल ई आणि नीट दोन्ही परीक्षेसाठी तयारी करायची असेल तर काही जणांना या दोन्हीसाठी खर्च सरकार करणार आहे असं या प्रस्तावामध्ये सांगितलेलं आहे, ठीक आहे. त्याचबरोबर ही जी प्रश्नपत्रिका असणार आहे सुपर फिफ्टी या योजनेसाठीची, हे प्रश्नपत्रिका स्वतः सरकार इथं तयार करणार आहे. तसेच हे झालं की जे दहावी बोर्ड परीक्षा देतील त्यांच्यासाठी, आणि महत्त्वाचं म्हणजे या प्रस्तावामध्ये हे सुद्धा सांगितलेलं आहे की जे मागच्या वर्षी ज्यांची दहावी झालेली आहे, म्हणजे या वर्षी जे विद्यार्थी अकरावीमध्ये आहे, सायन्स घेतलेला आहे त्यांनी आणि जे डबल ई नीटसाठी प्रिपरेशन करायचे आहे त्यांना, तर जे विद्यार्थी सध्या अकरावीमध्ये आहेत आणि दोन हजार पुढच्या वर्षी बारावीमध्ये जाणार आहेत, ठीक आहे, तर त्यांना सुद्धा संधी देण्यात येणार आहे. त्यांच्यासाठी सुद्धा अशी सुपर फिफ्टी नावाची जी ही योजना आहे त्यांच्यासाठी सुद्धा असणार आहे आणि त्यांना अशीच एक परीक्षा सरकार घेणार आहे आणि त्यांचा सुद्धा असा मेरिट नुसार त्यांना सिलेक्ट केलं जाणार आहे. म्हणजे जे अकरावीमध्ये असतील, अकरावीमधून बारावीमध्ये जातील तसेच विद्यार्थी सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामधून महाराष्ट्राच्या पन्नास पन्नास विद्यार्थी घेतले जाणार आहेत. म्हणजे एकूण जे दहावी नंतर दोन वर्षासाठी जे डबल ई नीटसाठी प्रिपरेशन करतील. आणि जे अकरावीमध्ये आहेत, जे बारावीला जाणार आहेत, जे मागच्या वर्षी त्यांची दहावी झालेली आहे, तर असे विद्यार्थीसुद्धा पन्नास पन्नास घेतील. म्हणजे एकूण हे जर योजना इथं प्र-, प्रस्ताव पुढे मंजूर झाला आणि सरकारने मंजुरी दिली तर शंभर शंभर विद्यार्थी आता इथं घेणार आहेत ते आणि त्यांचा पूर्ण खर्च सरकार उचलणार आहे जे डबल ई आणि नीटसाठीच्या प्रिपरेशनसाठी. आणि महत्त्वाचं, जे विद्यार्थी इथं सिलेक्ट होतील तर जे महाराष्ट्रामधून जे नामांकित कोचिंग क्लासेस आहेत, जे नीट आणि जे डबल साठी प्रिपरेशन करून देतात, तर त्या कोचिंग क्लासेसमध्ये विद्यार्थ्यांना संधी दिला जाणार आहे आणि तिथून त्यांची प्रिपरेशन इथं होणार आहे जे डबल ई आणि नीटसाठीची. तर ही पूर्ण माहिती होती या सुपर फिफ्टी योजनेबद्दल. मला तर खूप चांगली वाटली ही योजना जे सरकार इथं करत आहे, कारण की विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आहे आणि ज्यांची खरंच परिस्थिती नसते त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ पुढे नक्की शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. असेच इम्पॉर्टंट व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील.